चला तर मंडळी, आज आपण आचारी पद्धतीची व्हेज कोरमाची recipe बनवूयात. ही recipe करायला अतिशय सोपी आहे आणि चवीला तर खूपच भारी लागते. यातल्या न आवडत्या भाज्या सुद्धा आज पोटात जाणार आहे, त्यामुळे व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. तर मी इथे घेतले आहेत 1 वाटी फ्लॉवर, 1 वाटी गाजर, 1 वाटी बीन्स आणि 1 वाटी वाटाणा. भाज्या घेताना आपल्याला एकाच वाटीने मोजून घ्यायचे आहेत. आता या भाज्या आपल्याला 30 ते 40% शिजवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी इथे कढईमध्ये पाणी उकळवून घेतलेलं आहे. काही आचारी भाज्या तेलात फ्राय करून घेतात तर काही आचारी या पद्धतीने उकडवून घेतात. दोन्ही पद्धतीने भाजी टेस्टी लागते, पण भाज्या फ्राय करण्याच्या पद्धतीमध्ये काही भाज्या वेगवेगळ्या परतवून घ्याव्या लागतात, ज्यात एक्स्ट्रा वेळ जातो. आणि या पद्धतीमध्ये आपण सगळ्या भाज्या एकत्र शिजवून घेऊ शकतो आणि ही पद्धत मला जास्त सोपी वाटली, त्यामुळे मी भाज्या उकडून घेत आहे. चला, साधारण 3 ते 4 मिनिटे या भाज्या मी मध्यम आचेवर छान उकळून घेतलेल्या आहेत. या भाज्या पूर्ण अजिबात शिजवायच्या नाही, 30 ते 40% भाजी आपल्याला इथे शिजवायच्या आहेत, नाहीतर भाजीची टेस्ट बिघडू शकते. चला आता यातलं पाणी आधी आपण निथळून घेऊयात, कारण यातलं पाणी कडकडीत गरम आहे. भाज्या जर यातच ठेवल्या तर त्या आणखी शिजल्या जातील आणि तसं अजिबात व्हायला नकोय, त्यामुळे आधी आपण पाणी ड्रेन करून घेऊयात. तर पहा, या पद्धतीने मी पाणी यातलं व्यवस्थित निथळून घेतलेलं आहे. आता व्हेज korma बनवण्यासाठी आपल्याला आचारी पद्धतीचं एक साधं सोपं वाटण तयार करून घ्यायचं आहे. काड्यांसहित मूठभर कोथिंबीर घेतलीये, कमी तिखटातली मिरची घेतलीये, एक मध्यम आकारापेक्षा थोडासा मोठा कांदा घेतलाय, अर्धा ते पाऊण इंचाचं आलं आणि 8 ते 10 लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. माझ्याकडचं लसूण गावरान आहे, याच्या पाकळ्या छोट्या छोट्या आहेत, त्यामुळे तुम्हाला भरपूर दिसत असेल, पण मोठा लसूण असेल तर 8 ते 10 पाकळ्या पुरेशा आहेत. ज्या वाटीने मी भाज्या मोजून घेतल्या त्याच वाटीने अर्धी वाटी मी ओलं खोबरं घेतलंय. त्याचबरोबर 9-10 काजू, 1 टेबलस्पून मगज बिया, 1 टीस्पून खसखस गरम पाण्यामध्ये मी 20 ते 25 मिनिटे भिजत ठेवले होते. रूम टेम्परेचरचं पाणी असेल तर साधारण तासभर तरी याला भिजत ठेवा. आता हे सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यात एकत्र करून याची छानपैकी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. तर पहा, या पद्धतीने आपल्याला बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटण वाटण्यासाठी खूप जास्त पाण्याचा वापर नाही करायचा, कारण मग परत मसाला परतून घेण्यासाठी जास्त वेळ लागेल. चला तर मग आता लागलीच फोडणी सुद्धा देऊन घेऊयात. ही भाजी मी छान चमचमीत आणि तर्रीदार बनवणार आहे, त्यामुळे मी रोजच्यापेक्षा थोडं जास्त तेल यात वापरणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा गरजेनुसार तेलाचा वापर इथे करू शकता. तेल गरम व्हायला सुरुवात झाली की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की याच्यामध्ये काही खडे मसाले घालायचे आहेत. 1 इंच दालचिनी, 1 स्टार फूल, 2 हिरवी वेलची, 1 चमचा जिरे, 4 मिरे आणि 4 लवंग घेतले आहेत. सोबतच 2 पानं तेजपत्ता मी इथे घेतले आहेत. आता एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा फोडणीला घालायचा आहे. याला मध्यम आचेवर 2-3 मिनिटे छान परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतत आला की यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो आणि मिक्सरला बारीक केलेलं वाटण घालायचं. वाटण करण्यासाठी आपण सगळे साहित्य कच्चे वापरले आहेत, त्यामुळे याला मध्यम आचेवर तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचे.
वाटण परतत आलं की यात थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे यातलं शिल्लक मॉइश्चर बाहेर निघून वाटण आपलं आणखी छान परतलं जाईल. शिवाय यातला कच्चेपणा निघून जायला सुद्धा मदत होईल. तर तुम्ही इथे बघू शकता वाटण छान परतून झालंय. मसाला अजिबात कढईच्या तळाला चिकटत नाहीये. त्याचबरोबर मसाला अजिबात कच्चा राहता कामा नये, नाहीतर त्याने सुद्धा भाजीची चव बिघडू शकते. चला छान तेल सुटले याला. आता आपण काही मसाले यामध्ये घालणार आहोत. 2 चमचे धने पावडर, तिखटानुसार लाल तिखट. इथे मी घरी बनवलेलं लाल तिखट घालत आहे आणि यात काश्मीरी मिरची सुद्धा वापरली आहे, त्यामुळे कलर आपल्या भाजीला सुरेख येईल. त्याचबरोबर थोडीशी हळद आणि 2 चमचे किचन किंग मसाला घालायचा आहे. किचन किंग मसाल्यामुळेच आपली भाजी सुपर टेस्टी होणार आहे, त्यामुळे किचन किंग मसाला न विसरता घालायचा आहे. चला आता हे सगळे मसाले एकत्र छान मिसळून घेऊयात. मसाले व्यवस्थित एकत्र करून झाले की यामध्ये उकडून घेतलेल्या भाज्या घालायच्या आणि आता या भाज्या सुद्धा यात छानपैकी मिक्स करून घ्यायच्या. भाज्या अर्ध्या कच्च्या असल्यामुळे यामध्ये व्यवस्थित मिक्स करता येतात. मिक्स करताना अजिबात भाजीचे तुकडे किंवा भाजीचा गाळ होत नाही. भाजी या मसाल्यांमध्ये छान मिक्स करून झाली आहे. आता यामध्ये गरजेनुसार गरम पाणी घालायचं. पाणी इथे आपल्याला गरमच वापरायचं आहे, याने भाजीची चव आणि भाजीचा तवंग छान टिकून राहतो. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आणि आता भाजी पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. त्याचबरोबर यामध्ये पाण्याचा वापर थोडासा जास्त करायचा आहे, कारण आपण जे वाटण वापरलेलं आहे त्यामुळे भाजी घट्ट होत जाते. चला आता यावर झाकण ठेवून यातल्या भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. मंद आचेवर गॅस ठेवून 10 ते 12 मिनिटे मी यातल्या भाज्या शिजवून घेतल्या आहेत आणि तुम्ही इथे बघू शकताय भाजीला तवंग आणि कलर काय सुरेख आलाय. लग्न समारंभात किंवा कार्यक्रमात आवडीने खाल्ली जाणारी व्हेज कोरमाची भाजी आज आपण घरीच बनवली आहे. जास्त भांड्यांचा पसारा न घालता साध्या सोप्या पद्धतीने व्हेज कोरमाची recipe आपली तयार झाली आहे. आता जरी ही भाजी पातळ दिसत असली तरी वेळ जाईल तसं ही भाजी घट्ट होत जाईल, त्यामुळे ही अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. मस्तपैकी पुरी सोबत ही भाजी तुम्ही सर्व्ह करू शकता. recipe कशी वाटली ते एक छान असा कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर एक लाईक नक्की करा. अशाच छान छान चमचमीत रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात एका छान अशा recipe सोबत. तोपर्यंत धन्यवाद.